सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या कथेचा चौथा भाग आपणासमोर सादर करत आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी कुसुमचा दीर शाळेत निघाला होता सायकलवर आणि कुबेरला सुद्धा कुठेतरी जायचं होतं आणि सायकलसाठी दोघांची भांडणं लागली. त्याचे वडील म्हणाले, त्याला शाळेत जायचंय, त्याला जाऊ दे. कुबेर म्हणाला, मलाही जायचं आहे, मला सायकल हवी आहे. तो रोज नेतो ना सायकल आणि त्याच्याकडेच असते सायकल आणि मी चालत फिरत असतो. आज त्याला चालत जाऊ दे शाळेत, मी कुठे असतो इथे सारखा, नेहमी त्यालाच तर सायकल मिळते, त्यामुळे मला सायकल हवी आहे. इतक्यात सावत्र आई त्याच्या वडिलांच्या कानात काहीतरी फुसफुसली आणि वडील म्हणाले, आणि तू कुठं चालला आहेस इतक्या बाजीरावकी करायला, बोंबलत फिरायलाच चालला आहेस ना? आणि इतकी काय कोर्टाची तारीख असल्यासारखी वेळेवर वेळेवर पळतोस, जा ना चालत सावकाश निवांत. कुबेरला कळलं की त्याच्या आईनंच बापाच्या कानात हे सगळं सांगितलं म्हणून तो असा बोलला. आणि हे नेहमीचंच होतं. बापाचे कान सावत्र आई सतत फुंकायची त्याच्या विरोधात आणि त्याची आई नव्हती जिवंत म्हणून सगळे आरोप त्याच्यावरच यायचे. दोघा भावंडांची भांडण झाली तरीही सगळा दोष कुबेरवरच, कारण त्याची आई नव्हती ना त्याची बाजू घ्यायला. आणि रागाने कुबेर म्हणाला, या बाईनं तुमचे कान फुंकले आणि लगेच तुम्ही मला बोलायला लागला का? मी तुमचा कोणी लागतो की नाही? मला मागून आणलाय का तुम्ही? मी तुमचा मुलगा नाही का? ही अवदसा अजिबात चांगली नाही, असं तो सावत्राईला उद्देशून म्हणाला. आणि झालं, तिनं गळा काढायला सुरुवात केली आणि म्हणाली, तुला लहानपणीच मरू दिला असता तर बरं झालं असतं. 1 वर्षाचा होता तू तेव्हा तुझी आई मेली. मी तुला मोठा केला. मनात आणलं असतं तर तुला मी मारू शकले असते, पण नाही तसं केलं मी. मी तुला मोठा केला, लक्षात ठेव. आणि कुबेर म्हणाला, माझी आई मेली म्हणून तुझा चान्स लागला इथे इतक्या मोठ्या संपत्तीवर. आणि तू मला लोकलज्जेखातर वाढवलं आहेस. हडळ आहेस तू, हडळ. आता हे सगळे बोल आईच्या खूप जिव्हारी लागले. ती खूपच कांगावा करायला लागली, आदळून आपटून घ्यायला लागली आणि वडील चिडले आणि कुबेरला म्हणाले, लहानपणीच मेला असता तर बरं झालं असता तुझ्या आईसोबत. कुबेरला आता खूप राग आला आणि त्यानं ज्या सायकलवरून हा वाद सुरू झाला त्या सायकलवर तिथला एक मोठा दगड घेतला आणि सायकलवर घातला आणि सायकलच मोडून टाकली. आणि झालं, पुन्हा वडील त्याच्याच नावानं बोंबा ठोकायला लागले. आता कसला हा जमदग्नीसारखा राग म्हणायचं कुणास ठाऊक. काय करायचं याच्या रागाला काही समजतच नव्हतं. दिसेल ती वस्तू तो समोरच्यावर फेकायचा. खूपच जास्त आक्रमक होता कुबेर.
आणि आता त्याच्या सावत्र आईला कुबेर खटकायला लागला. कुबेरची घरच्यांना अडचण होऊ लागली. घरी आला की त्याची सगळ्यांबरोबर भांडणं व्हायची. आई, भाऊ, बहीण, बाप सगळ्यांसोबत भांडणं व्हायची आणि म्हणून ते त्याला इथे जास्त काळ राहू देत नसायचे. तोही जास्त काळ राहत नसायचा. ते त्याच्या मागं कटकट करून सतत मुंबईला पाठवायचे. पण आता त्याची बायको इथं होती म्हणून तो सतत तिच्या पाठीमागे इथे घुटमळत होता. आता जवळजवळ त्याला 15 दिवस होत आले होते इथे येऊन. आता त्याला बायकोच्या शरीरसुखाची चटक लागली होती आणि तो जातच नव्हता कामावर. आणि वडील त्याला म्हणाले, काही कामधंदा करशील की नाही, का बायको बायकोच करशील? त्याच बायकोला आणि तुझ्या पोटाला सुद्धा खायला लागतं आणि ते फुकट मिळत नाही, कमवावं लागतं. इथे आल्यावर तू शेतात सुद्धा कामाला येत नाहीस. तो म्हणाला, कारण मला शेतातल्या कामाची सवय नाही आणि आसपास कुठेच माझ्या लायकीचं काम नाही. त्याचं काम फक्त मुंबई पुण्यासारख्या शहरात होतं. मग वडील म्हणाले, तू आता जा, नंतर 15 दिवसांनी ये, ते सुद्धा फक्त 2 दिवसासाठी. तो म्हणाला, मी नाही जाणार कामाला, मी इथेच राहणार. मग खरं तर कुबेर मुंबईवरून आला की घरी पैसे द्यायचा. मग तेवढ्यापुरते घरचे गोड बोलायचे आणि 2 दिवसांनी पुन्हा मागचे पाढे 55, पुन्हा ते त्याच्या नावाने खडे फोडायचे. आता त्यांनी कुसुमला शेतात न्यायचं ठरवलं. सासू सासऱ्याच्या कानात म्हणाली, शेतात ती येईल तर निदान शेळ्या तरी राखील, एका बाईचे पैसे वाचतील आपले. घरी बसून तिला राणीसारखी सांभाळायची का? आणि हाही घरीच थांबेल. ती दररोज मग सासूसोबत शेळ्या घेऊन शेतात जायची, शेतातली कामं करायची, खुरपायचं, पाणी पाजायचं, मिरच्या तोडायच्या अशी कामे. आणि तो सुद्धा शेतात जायला लागला तिच्या मागे. तिला तर खूप राग यायचा, कारण तो जिथे जाईल तिथे सारखा वाद सुरू असायचा. शेतात आला तरी काही ना काही घोळ करूनच ठेवायचा. ती जिथे जिथे खुरपत असायची तिथे तिथे तिच्यासमोर जाऊन बसायचा. ती लगेच दुसरीकडे उठून जायची. मग तो तिथे जायचा, पण तिचा पिच्छा सोडत नव्हता. हे पाहून सासू म्हणाली, तुझ्यामुळे तिला सुद्धा काम करणं होत नाही. आम्ही तुम्हाला मग असं आयतं बसून घालायचं का? आणि आता सासू अशी बोलली आणि कुबेरनं हातामध्ये शेतातला एक दगड घेतला.
आणि वर खाली असा हातात झेलून सावत्र आईकडे रागात बघू लागला. तशी ती घाबरली, कारण त्याला राग आला की कधी तो दगड डोक्यात घालेल काही सांगता येत नव्हतं. याआधीसुद्धा त्यानं सावत्राईला भरपूरदा त्याचा प्रसाद दिला होता, म्हणून आता ती घाबरून एवढंच बोलून गप्प बसली. पण कुसुमला मात्र त्याची चीड यायची. आई वडिलांशी असं कोण बोलतं का असं तिला वाटायचं आणि याच्यावर खरंच कसलेच संस्कार नाहीत असंही ती म्हणायची. आता ती विहिरीवर पाणी आणायला गेली तरी तो लगेच तिच्या मागे गेला आणि तिथंच तिला अडवून म्हणाला, मला पण पाणी दे ना. ती काहीच नाही बोलली. तो म्हणाला, मी तुला पाणी मागितलं, तुला ऐकायला नाही आलं? ती रागात म्हणाली, आधी जे कामं करतात त्यांना देते, तुम्हाला फक्त बसून बसून तहान लागली का? तो रागात म्हणाला, आता तू सुद्धा माझ्या बापासारखं बोलायला लागलीस का त्याचं ऐकून? मी आयतं बसून खात नाही, कळलं का? आणि माझ्या मामाची मुलगी आहे म्हणून ऐकून घेतोय तुझं, लक्षात ठेव, पुन्हा असलं ऐकून घेणार नाही. आता दे पाणी गुपचूप. असा त्यानं आवाज वाढवला तसं तिनं त्याला पाणी दिलं आणि पाणी घेताना त्यानं तिचा हात पकडला. तिला पुन्हा त्याचा राग आला. फक्त एवढंच करण्यासाठी तो मागे मागे फिरतो तिच्या असं तिला वाटलं. मग तिने रागात हात मागे घेतला. आता तो पाणी पित होता आणि पाणी पिताना सुद्धा तो खूप मोठ्यानं आवाज करायचा आणि हेही तिला आवडलं नाही. आणि ती पुटपुटत म्हणाली, कसं जनावरासारखं पाणी पितंय, जरा म्हणून शिस्त नाही या माणसाला. कसा आईनं जन्म दिलाय कोणास ठाऊक. सगळ्यांचं जिणं हराम करून बरी तहान लागते यांना. आता त्याला खूप राग आला आणि त्यानं तो तांब्या घेतला तसा विहिरीत फेकून दिला. तिच्या हातातून पाण्याची कळशीसुद्धा हिसकावून घेतली आणि तीसुद्धा विहिरीत फेकून दिली. आणि म्हणाला, आता कसं पाणी पिताय तेच बघतो, बसा सगळे बोंबलत. अरे देवा, आता काय करायचं या माणसाला. आता ती पुन्हा घाबरली की हा बाबा मला पण विहिरीत फेकेल की काय, म्हणून पुन्हा ओरडत आरडतच सासू सासऱ्यांकडे आली. आता सगळेजण पाण्याची वाट बघत होते आणि ही रिकामीच आली. सासू म्हणाली, अगं पाण्याची कळशी कुठं आहे, तांब्या कुठं आहे? ती म्हणाली, गेलं सगळं हिरीत, सगळं फेकलं त्यांनी. आणि असं म्हणून सगळं सांगितलं त्यांना आणि सगळ्यांनी डोक्यावर हात मारून घेतले. आता काय करायचं, पाणीसुद्धा नशिबात मिळू दिलं नाही यानं. मग पुन्हा त्याचे वडील गेले, ते कळशी पोहून बाहेर काढली आणि तो मात्र विहिरीच्या कठड्यावर बसला होता हातामध्ये दगड घेऊनच. आणि आता तो दगड बघूनच बापाची काय बिशाद होती, त्याला वटवट करायची.
मी माझ्या बायकोवर चिडून हे सगळं केलं, त्यामुळे कोणीच बोलायचं नाही आणि आम्हा नवरा बायकोच्या मध्ये पडायचं नाही असा त्यानं दम दिला होता आधीच. मग वडील गुपचूप कळशी भरून घेऊन बाहेर आला आणि पाणी पिऊन बायका पुन्हा खुरपत बसल्या. मग कुबेरसुद्धा आला आणि कुसुमच्या मागे बसला. पुन्हा शेतातल्या बायकांमध्ये कुजबूज सुरू झाली आणि त्याला बैलवेडा असं म्हणायला लागले. कुबेर म्हणाला, तुमचे नवरे तुमच्याजवळ येत नाहीत का रात्री? उगीच मुलं झाली का तुम्हाला? तो असं म्हणाला आणि सगळ्यांना राग आला आणि वडीलसुद्धा खूप चिडले त्याच्यावर. तो गप्पच बसत नव्हता आणि तिला वाटायचं की घरात शांतता असावी, पण या माणसामुळे तो जाईल तिथे सगळेजण टेन्शनमध्ये असतात असं कुसुमला वाटायचं, कारण तिच्यासमोर तसं चित्र उभं करण्यात आलं होतं. आणि कुबेरचा हा उतावळा स्वभाव एक त्याला कारणीभूत होता. आता तिथे शेतात गेल्यावर सुद्धा ती त्याच्याकडे बघतच नव्हती. ती उन्हात कामं करायची हे त्याला बघवत नव्हतं, पण पर्याय नव्हता आणि तो काही बोलू शकत नव्हता, कारण लगेच त्याचे वडील म्हणायचे, नवरा बायकोला बसून कुठनं घालू? तू सुद्धा कामाला जात नाहीस आणि काम करशील तरच तुला पैसे मिळतील ना? तू कुठं सरकारी नोकरीला आहेस जे तुला घरी बसून पगार चालू असेल तिकडे? जितक्या दिवसाचं काम तितक्याच दिवसाचा पगार तुला मिळणार आहे, लक्षात ठेव. पण कुबेरवर काहीच फरक पडत नव्हता त्याच्या बोलण्याचा. आता दुपारी सगळे जेवायला बसले एका लिंबाच्या झाडाखाली, पण याला कोणीच जेव म्हणत नव्हतं. कुसुमसुद्धा सासू सासऱ्यांसोबत बसली. तिला तर त्याच्याबद्दल तीळ मात्र सुद्धा माया नव्हती आणि त्याला अशा वेळी खूप एकटं एकटं वाटायचं, पोरकं, अनाथ आणि वनवाशासारखं वाटायचं आणि तो तिला तिच्या मागे मागे फिरणारा लोढणा वाटायचा. मग त्याला सुद्धा भूक लागली होती. काही काम केलं नसलं तरी शेतात फिरून फिरून त्याला भूक लागली होती. बापानं सोबत आलेल्या कुत्र्याला सुद्धा भाकरी टाकली, पण कुबेरला जेव सुद्धा म्हणाला नाही. कुत्र्यापेक्षा वाईट अवस्था माझी आहे असं त्याला त्यावेळी वाटलं. मग तोच तिथं आला आणि म्हणाला, मला भूक लागली आहे, मला जेवायला द्या. आणि लगेच आई म्हणाली, आम्ही तुझं जेवण आणलं नाही, तू घरी जा आणि टोपल्यात काय असेल ते खा. खायला तरी काय थोडं लागतं का? एकाच वेळी 3-4 भाकऱ्या हादडतो, पण काम करत नाही. जरा शेतात काम केलं तर काय होईल? आपला बाप एवढा म्हातारा असून काम करतो आणि आपण आयटीत बसायचं. माझ्या नवऱ्याला किती कष्ट पडतात, असं सावत्राई टोमणे मारत म्हणाली. आणि आता पुन्हा कुबेरचं डोकं सटकलं आणि त्यानं तिथलीच ओंजळभर माती घेतली आणि तिच्या अख्ख्या भाकरीत आणि भाजीत टाकली आणि म्हणाला, आता जेव, बघू कशी जेवतेस. खा तुझ्या नवऱ्याच्या कष्टाची भाकरी, अजिबात फेकायची नाही आणि नाही खाल्लीस तर, असं म्हणून तिथलाच दगड घेऊन पुन्हा तिथंच झेलत बसला.
आणि आता सगळ्यांनी डोक्यावर हात मारून घेतले. राग तर खूप आला होता त्याचा, पण त्याहून जास्त भूक लागली होती. आणि त्याचा बाप म्हणाला, कुसुम तू एक काम कर, तू घरी जा, म्हणजे तो तुझ्या मागे घरी येईल. तो आम्हाला इथेही जगू देणार नाही आणि धड खाऊ पिऊ सुद्धा देणार नाही. ती म्हणाली, मामा मी नाही जाणार. आणि आता सगळेच उपाशी काम करत बसले. पण कुबेरला बाकीच्यांचं नाही, पण कुसुमविषयी वाईट वाटत होतं. खूप छोटं तोंड केलं होतं तिनं. वाढीचं वय होतं तिचं आणि तिला अन्नाची गरज होती. आणि तो पुन्हा चालत धाब्यावर गेला आणि तिच्यासाठी भजी घेऊन आला आणि तिला म्हणाला, हे घे भजी खा. तिनं ती भजी हातात घेतली. आता त्याला वाटलं की ती मलासुद्धा भजी देईल आणि विचारेल तरी तुम्ही खाल्ली की नाही आणि आम्ही दोघे भजी खाऊ. पण ती गेली, सासू सासऱ्यांसह वाटून भजी खाल्ली. आणि भजी खाऊनसुद्धा सासू सासऱ्यांनी त्याच्या विरोधातच कांगावा करायला सुरुवात केली. जन्मदात्या बापाला आणि सांभाळणाऱ्या आईला सोडून बायकोसाठी भजी आणली, उलट्या काळजाचा, असे त्याला म्हणायला लागले. आणि कुबेरला मात्र खूप वाईट वाटायला लागलं. आईबाप बोलले म्हणून नाही, तर कुसुमनं त्याचा विचार केला नाही म्हणून. आता संध्याकाळी सगळे घरी आले. सगळ्यांच्या हातात घरगुती लागणारं काहीतरी गवत, चुलीसाठी जळण, शेळ्या, गाई, एक म्हैस असं काही ना काही होतं. पण हा मात्र मोकळा चालला होता. आता त्याला काम सांगायची कोणाची हिंमत नव्हती. आणि इतक्यात एक शेळी पळायला लागली आणि बाप म्हणाला, अरे त्या शेळीला तरी हाण, नाहीतर दुसऱ्याच्या पिकात जाईल, बघतोस काय नुसता. आणि आता कुबेरनं एक दगड घेतला आणि नेम धरून शेळीच्या दिशेने भिरकावला. तसा शेळीच्या पुढच्या पायाला दगड लागला आणि शेळी जाग्यावरच खाली बसली. आणि पुन्हा सगळ्यांनीच डोक्यावर हात मारून घेतला. पुन्हा वडिलांनी ती शेळी खांद्यावर घेतली. पुन्हा सगळ्यांनी कुबेरला शिव्या घातल्या, अगदी कुसुमसह. आणि कुबेर म्हणाला, आता पुन्हा काम सांगाल का मला? कुसुम तर म्हणाली, फुटक्या हाताचा अपशकुनी माणूस. आता संध्याकाळी सगळ्यांना कडाडून भूक लागली होती. सगळ्यांनी पिठलं भाकरी केलं, त्यावर ताव मारला. पण जेवताना त्याला कोणीच काही बोललं नाही. नाहीतर हे जेवणसुद्धा त्यांच्या नशिबात नाही राहायचं. अख्ख्या जेवणात चुलीतली राख टाकायला सुद्धा कमी केली नसती त्यानं. आता जेवणं झाली आणि पुन्हा झोपायची तयारी सुरू झाली. आणि आज पुन्हा तिची चलबिचल पाहून कुबेर म्हणाला, मला माहीत आहे तुझ्या पोटात दुखत नाही.
आता नाटक बंद कर नाहीतर बघ मग. आता दिवसभर त्यानं आज काय काय केलं होतं हे तिला आठवलं आणि आपला पण हातपाय मोडून घ्यायचा नसेल तर गप्प बसावं म्हणून ती गप्प बसली. पण त्याच्यापासून अंतर ठेवून झोपली. आणि बहुतेक आज त्या दोघांचं तिसरं मिलन होणार होतं. मिलन कसलं, एकतर्फी व्यवहार होता तो सगळा. फक्त त्याच्याकडून, तिच्याकडून काहीच नाही. त्याला मजा वाटायची आणि तिला फक्त वेदना मिळायच्या. आता त्यानं तिला त्याच्याकडे वळवलं. त्याचं तोंड तिच्याकडे घेऊन गेला. अजून एकही किस घेतला नव्हता त्यानं तिचा. आणि आज दिवसभर भूक थांबावी म्हणून त्यानं खूप तंबाखू खाल्ली होती. त्याला तंबाखूचं व्यसन होतं. आणि तिला त्याच्या तोंडाचा वास आला आणि तिने त्याला खूप दूर ढकलून दिला. तसा त्याला खूप राग आला. त्याचा पुरुषार्थ दुखावला. त्यानं तिचे दोन्ही हात पकडले. आता तीही प्रतिकार करायला लागली आणि त्या झटापटीतच रॉकेलचा उशाला ठेवलेला दिवा अंथरुणात पडला आणि अंथरुणाला आग लागली. तशी ती बाहेर पळाली आणि त्याचा तिने विचारच नाही केला पळताना. आणि कुबेरला मात्र आगीनं लपेटलं आणि तो ओरडायला लागला.